जयसिंगपूर कुरुंदवाड रस्त्याचे रुंदीकरण करा, दत्त भाविकातून होते मागणी. जयसिंगपूर ते कुरुंदवाड या मार्गावर मोठी वर्दळ असते. उसाच्या गळीत हंगामात वाहतुकीची वारंवार कोंडी होते. त्यामुळे या रस्त्याचे रुंदीकरण करावे अशी मागणी दत्त भाविकातून होत आहे. जयसिंगपूर ते कुरुंदवाड या मार्गावर नियमित वाहनांची प्रचंड गर्दी असते. या मार्गावरून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे भाविक मोठ्या संख्येने येत असतात. त्याचबरोबर खिद्रापूर येथील कुपेश्वर मंदिर पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी असते. दत्त आणि गुरुदत्त साखर कारखान्यांना सभासद आणि कर्मचाऱ्यांची लगबगही याच रस्त्यावरून असते. उदगाव आणि मौजे आगर येथील औद्योगिक वसाहतीत जाण्यासाठी हाच मार्ग आहे. शिवाय कोल्हापूर, विजापूर जाणारी वाहनेही या मार्गाने जातात. उसाच्या गळीत हंगामात येथे प्रचंड वाहतुकीची कोंडी होते. रस्ता अपुरा पडू लागला आहे. वाहनांची संख्या वाढल्याने अपघातही वाढले आहेत. सुरक्षित वाहतूक होण्यासाठी जयसिंगपूर कुरुंदवाड रस्त्याची रुंदी वाढवावी अशी मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.